suraj chavan या एका सामान्य घरातील पोरानं रील स्टार ते अभिनेता हा केलेला प्रवास अकल्पनीय असाच आहे. झापूक झुपूकच्या केंद्रस्थानी असलेला हा सोशल मीडिया रील स्टार टिकटॉकच्या व्हिडिओपासून ते बिग बॉस मराठीच्या घरापर्यंत येऊन पोहोचला आणि आता तो सिनेमाच्या मोठ्या पडद्यावर झळकतोय. ही झेप अवघ्या मनोरंजन सृष्टीसाठी आणि प्रेक्षकांसाठी तसंच चित्रपटसृष्टीसाठी देखील चकित करणारी अशीच आहे. अभिनयाच्या किंवा नायकाच्या कोणत्याच चौकटीमध्ये न बसणाऱ्या सूरजला लेखक दिग्दर्शक केदार शिंदे यांनी मोठ्या धाडसाने संधी दिली. त्यांनी आपला पूर्ण विश्वास, मेहनतीने कमी कालावधीत चित्रपटाची घोषणाही केली आणि ती पूर्णत्वास देखील नेली. काही महिन्यांत तयार झालेला कलात्मक, उत्तम आणि दर्जेदार असाच हा zapuk zupuk चित्रपट आहे. zapuk zupuk हा चित्रपट गेल्या 25 एप्रिल रोजी प्रदर्शित झाला. आता 3 दिवस देखील उलटून गेले आहेत. या चित्रपटाने या 3 दिवसांमध्ये किती कमाई केली, suraj chavan आणि इतर कलाकार यांच्या भूमिका, चित्रपटाच्या इतर बाजू याबाबत अधिक देखील या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सुनील कोल्हे आणि आपण पाहताय sahyadri Express. आपल्या गावरान परंतु विक्षिप्त आणि तेवढ्याच विनोदी शैलीने डायलॉगबाजी यामुळे झापूक झुपूकचा नायक सूरज म्हणजेच आपला suraj chavan याच्या गोलीगत स्टाईलमध्ये संपूर्ण सिनेमात वावरताना आपल्याला दिसतो आहे. त्याची भाषा, देहबोली याच्या सहजतेने प्रत्येकाला आपल्या अवतीभोवती असं एखादं पात्र किंवा भूमिका करणारा व्यक्ती नक्कीच सापडतो. या सिनेमामध्ये त्याने उत्तम अभिनय केला आहे. मीडिया रिपोर्टनुसार या चित्रपटानं पहिल्या दिवशी सुमारे 24 लाख, दुसऱ्या दिवशी 24 लाख तर तिसऱ्या दिवशी म्हणजेच रविवारी 19 लाख एवढी कमाई केली आहे. काहींनी तर या चित्रपटाला फ्लॉप म्हटलंय तर काहींनी प्रेक्षकांनी या चित्रपटाकडं पाठ फिरवली असं देखील म्हटलं आहे. परंतु आता हळूहळू प्रेक्षकांची गर्दी चित्रपटगृहांमध्ये आपल्याला होताना दिसत आहे. या चित्रपटाच्या कथेविषयी बोलायचे झाले तर ही एक प्रेमकथा आहे. निरक्षर सूरज गावच्या शाळेत शिपाई म्हणून कामाला असतो. शाळेत नव्यानं रुजू झालेल्या तरुण देखण्या नारायणी म्हणजेच अभिनेत्री जुई भागवत या शिक्षिकेकडे तो पाहता क्षणी आकर्षित होतो, पण तिचं नावही घेताना त्याची बोबडी वळते. अगदी नारायणीचं नानायनी होऊन जातं. या नानायनीसोबत लग्न करण्याचं स्वप्न तो पाहू लागतो. त्याच्यावरच आपले प्रेम व्यक्त करण्यासाठी सूरज लव्ह स्टोरीचा आधार घेतो आणि कथानक पुढे सरकतं.
सुशिक्षित आणि चित्रकार असलेल्या शेखरकडून म्हणजेच आपला अभिनेता इंद्रनील कामत सूरज प्रेमपत्र लिहून घेतो. दरम्यान नारायणीचं भूतकाळातील प्रेम प्रकरण रंजकतेनं समोर येतं. त्या जुन्या प्रेम प्रकरणातल्या गुलीगत धोक्यामुळेच नारायणी गाव सोडून मुंबईला शिकायला गेलेली असते. आता शिक्षिका होऊन ती गावी परतलेली आहे. ही नारायणी सूरजचं पहिलं प्रेम स्वीकारते की त्याला गुलीगत धोका देते. आमदार असलेले नारायणीचे वडील पंजाबराव पाटील म्हणजेच अभिनेते मिलिंद गवळी या प्रेम प्रकरणात कसा अडथळा निर्माण करतात किंवा सूरजचे प्रेमपत्र नारायणीला भूतकाळात का घेऊन जातात, या आणि इतर प्रश्नांची उत्तरं रंजक पद्धतीनं या सिनेमात आपल्याला पाहायला मिळतात. त्यासाठी हा सिनेमा प्रेक्षकगृहात किंवा चित्रपटगृहांमध्ये जाऊनच आपल्याला पाहावा लागेल. म्हणजेच हा चित्रपट नेमकी कसा आहे आणि त्यातून आपल्याला काय संदेश दिला गेला आहे हे देखील समजू शकतं. दिग्दर्शक केदार शिंदे यांनी आपल्या सिनेमाच्या शैलीत मराठी संस्कृती आणि कौटुंबिक भावनांना स्पर्श करणारा चित्रपट बनवलेला आहे. त्यांनी सूरजच्या व्यक्तिरेखेला योग्य न्याय दिला आहे, ज्यामुळे तो नवखा देखील वाटत नाही. तसंच सूरजचा संघर्ष आणि त्याच्या अपयशाची कथा साध्या पद्धतीनं सांगताना यातून एक मोठा संदेश देखील आपल्याला आपसुकपणे मिळून जातो. त्याच्या तोंडी असलेले संवाद हे त्याच्या पात्राला साजेसे असल्यानं ते खरेखुरे वाटतात, म्हणजे चित्रपट आपल्याला भरकटताना दिसत नाही. केदार शिंदे यांनी आपल्या कौशल्याने दर्जेदार दिग्दर्शन केलं असून सर्व पात्रांना न्याय दिला आहे. कथेला देखील त्यांनी योग्य प्रकारे न्याय दिला आहे. त्यामुळे चित्रपट पाहताना रटाळपणा वाटत नाही. चित्रपटातील गाणी खूपच छान अशी झालेली आहेत. zapuk zupuk तर ट्रेंडिंगलाच आहे. वाजीव दाद्या असं सर्वच गाणी प्रेक्षकांना खिळवून ठेवतात. zapuk zupuk हा तर सुपर डुपर ट्रेंडच झाला आहे. प्रत्येकाच्या ओठी zapuk zupuk हे गाणं आपल्याला पाहायला मिळतं. दरम्यान सूरज चव्हाणने आपल्या सोशल मीडियावरील लोकप्रियतेला सिनेमात यशस्वीपणे उतरवलेला आहे. त्याचा नैसर्गिक गावठी अभिनय आणि विनोदी संवाद प्रेक्षकांना खिळवून ठेवतात. विशेषतः त्याच्या बहिणीच्या म्हणजेच अभिनेत्री पायल जाधव सोबतचा भावनिक प्रसंग सर्वांचंच लक्ष वेधून घेतो. दिग्दर्शकानं सूरजवर घेतलेले श्रम आपल्याला या माध्यमातून जाणवतात. जुईनं नारायणीची भूमिका उत्तमपणे आणि चपखलपणे साकारलेली आहे. योग्य न्याय देखील तिने याला दिलेला आहे. ती पडद्यावर सहजतेनं वावरत आहे, पण काही महत्त्वपूर्ण प्रसंगांमध्ये ती आपल्याला एकांगी देखील दिसत आहे. शेखरच्या भूमिकेत अभिनेता इंद्रनील कामतनं समाधानकारक काम केलेलं आहे. मुख्याध्यापकाच्या भूमिकेत पुष्कराज चिरपुटकरनं मजा केली आहे, एकदम धमाल आणली आहे. राजकुमार या महत्त्वपूर्ण भूमिकेसाठी हेमंत फरांदेला फारसा असा वाव मिळालेला आपल्याला दिसत नाही. मात्र त्याने आपल्या अभिनयाने प्रेक्षकांचं मनोरंजन केलंच आहे, परंतु त्याने लक्ष देखील वेधून घेतलेलं आहे. नारायणीची सावत्र आई वृंदा म्हणजेच दीपाली पानसरे आणि वडील पंजाबराव पाटील म्हणजेच अभिनेते मिलिंद गवळी सहाय्यक भूमिकांपुरते आपल्याला मर्यादित असल्याचं कुठेतरी जाणवतं. सूरजच्या शाळकरी मित्रमैत्रिणींनी तर या चित्रपटामध्ये रंगत आणले आहे. त्याच्या बहिणीची भूमिका साकारणाऱ्या पायल जाधवनं अभिनयाची चुणूक आपल्याला दाखवलेली जाणवतं. झापूक झुपूक या चित्रपटाचे तांत्रिक बाजू आपल्याला पाहायचे झालं तर चित्रपटाचं छायांकन, संपादन आणि VFX विशेषतः सूरजवीरच्या दृश्यांमध्ये आपल्याला उल्लेखनीयरित्या आपल्याला पाहायला मिळतं. मराठी चित्रपटांमध्ये अलीकडच्या काळातील काही सर्वोत्तम ॲक्शन आणि VFX दृश्य यांमध्ये पाहायला मिळतात. संगीतही कथेला पूरक असंच आहे. विशेषतः झापूक झुपुक वाजतंय गं हे गाणं लोकप्रिय ठरलं आहे. एकंदरीतच या चित्रपटाचं मूल्यमापन करायचं झालं तर झापूक झुपुक हा चित्रपट सूरज चव्हाणच्या चाहत्यांसाठी आणि हलक्या फुलक्या मनोरंजनाच्या शोधात असलेल्या प्रेक्षकांसाठी एक मजेदार असा अनुभवच आहे. सूरज चव्हाण या चित्रपटाचा खरा स्टार आहे, जो आपल्याला विनोदी शैलीने आणि साधेपणाने प्रेक्षकांची मनं जिंकतो. तथापि कथानकाची साधारणता आणि काही पात्रांमध्ये कमी अधिक वावर यामुळे चित्रपट पूर्णपणे समाधानकारक ठरत नाही. दिग्दर्शक केदार शिंदे यांचे दिग्दर्शन आणि चित्रपटाचे तांत्रिक बाजू याला नक्कीच उंचावतात, पण कथेत आणखी खोली हवी होती असं जाणकारांचं म्हणणं आहे. परंतु जर तुम्ही सूरज चव्हाणचे चाहते असाल किंवा कौटुंबिक विनोदी मराठी चित्रपट पाहण्याची इच्छा असेल तर हा चित्रपट तुमच्यासाठी आहे. थिएटरमध्ये कुटुंबासह हा हलका फुलका मनोरंजनाचा आनंद घ्या. उशिरा या चित्रपटाला प्रेक्षकांकडून उशिरा प्रतिसाद मिळताना दिसत आहे. शुक्रवारी चित्रपट रिलीज झाला, मात्र चित्रपटगृहांमध्ये प्रेक्षकांकडून गर्दी कमी असल्याचं जाणवलं. परंतु शनिवार आणि रविवारी या चित्रपटाला चांगला प्रतिसाद मिळाला असल्याचं देखील म्हटलं जात आहे. या चित्रपटाच्या निमित्ताने असाही प्रश्न उपस्थित केला जात आहे की बिग बॉस वेळी सूरज चव्हाण ज्या पद्धतीने त्यांचा फॉलोअर्स आणि प्रेक्षकांनी प्रेम दिलं त्या पद्धतीने या चित्रपटासाठी होताना दिसत नाही. परंतु तुम्हाला याबद्दल नेमकं काय वाटतं ते सांगायला मात्र विसरू नका. दरम्यान दिग्दर्शक केदार शिंदे यांनी या चित्रपटाला बाबत कमेंट्स करणारे आणि ट्रोलर्स यांना असंही म्हटलं आहे की सुरुवातीला तुम्ही चित्रपटगृहांमध्ये जा, अगोदर चित्रपट पहा, त्यानंतरच यावरती आपलं कमेंट करा किंवा भाष्य करा. ज्यांनी कोणी हा चित्रपट पाहिला आहे त्यांनी याबाबत तोंड भरून कौतुकच केलं आहे. या चित्रपटामध्ये किंवा या चित्रपटाची निर्मिती ज्योती देशपांडे तसंच बेला शिंदे यांनी केली आहे. याचं दिग्दर्शन अर्थातच केदार शिंदे यांनी केलं आहे. लेखन ओंकार दत्त तसंच ऋषिकेश तुरुई यांनी केलं आहे. यामध्ये स्टारकास्ट suraj chavan, रुजोई भागवत, इंद्रनील कामत, हेमंत फरांदे, मिलिंद गवळी, पुष्कराज चिरपुटकर, दीपाई पानसरे अशी स्टारकास्ट आहे. या चित्रपटाचं छायांकन उदयसिंग मोहिते यांनी केलं आहे, तर संकलन मयूर हरदासा यांनी केलं आहे. हा चित्रपट नक्कीच मनोरंजनाचा खजिना.